आदर्श शाळेत सेवानिवृत्त कार्यक्रम उत्साहात साजरा. आदर्श विद्या मंदिर, खरवंडी येथे सेवानिवृत्त कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रत्येकाच्या जीवनात एक नवा अध्याय सुरू होतो, त्याचप्रमाणे शिक्षकांचे सेवानिवृत्त होणे हा एक भावनिक आणि आदरणीय क्षण असतो. शिक्षकांनी आपल्या जीवनात शाळेला शिस्त, संस्कार आणि सर्वांगीण विकासासाठी मोलाचं योगदान दिलं आहे, असे मत आदर्श विद्या मंदिरचे संचालक सचिव रविराज पाटील गडाख यांनी व्यक्त केले.
या कार्यक्रमात मुख्याध्यापक भाऊसाहेब खेसमाळसकर, वरिष्ठ लिपिक उद्धव दारकुंडे, सहशिक्षक दिलीप वाबळे आणि पोपट खरचंद हे नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवांचा गौरव करण्यासाठी विशेष सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात हनुमंत ग्रामीण विकास व संशोधन मंडळ पानसवाडी अध्यक्ष जयश्रीताई रविराज गडाख, संस्थाचे सचिव रविराज तुकाराम पाटील गडाख आणि प्रमुख अतिथी म्हणून शिंगणापूरचे माननीय जयगुडे सर उपस्थित होते.
कार्यक्रमात सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या उत्तम कार्याबद्दल सन्मानित करण्यात आले आणि त्यांना भावनिक निरोप देण्यात आला. या सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी यांचा एकत्रित स्नेहभाव आणि आदर एकमेकांवर व्यक्त झाला. खरवंडी प्रतिनिधी विशाल कोरे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.